नमस्कार मंडळी, आजचा आहे तिसरा दिवस गणपती बाप्पाचा आणि आता आपण पूजा केलेली आहे, सर्व काही केलेलं आहे आपण आता. सो आता आपण जातोय आपल्या दादाच्या इथे पूजा आहे सत्यनारायणची, तिथे सगळे घाई चालू आहे, तिथे आपण आजचा ब्लॉग कंटिन्यू करूया. सो चला तर मग तिकडे आत्ता आपण पूजा सगळं काय केलेलं आहे, सकाळी लवकर उठून चला. हे बघा, हे आता छोट्याशा मुलांनी, छोट्याशा मुलांनी नाही बोलताय ना, मोठीच मुलं आहेत, <laughs> त्यांनी आता मस्तपैकी मकर सजावट केलेली आहे. हे बघा, खूप छान अशी मकर सजावट केली आहे. आणि ही मंडळी गावची पद्धत आहे, एक नंबर भारी बघा. आमची गावची मंडळी बघा काय एकदम भारी, गावची नाही बोलता येणार, मुंबईवरून गावाला आलेत <laughs> आणि फुल टू धमाल असते इकडे बघा. आज सत्यनारायणची पूजा आहे दादाकडे, त्याच्यामुळे हे बघा सगळे मोठ्या प्रमाणात जेवणाची सोय चालू आहे. हे बघा, हे बघा एकदम जोशात. हे बघा भाजी बघा, एकदम मिक्स भाजी आहे, एक नंबर आहे बघा, एक नंबर आहे.
अं, आणि ही बघा आमची गावची डाळ पण आमची बघा,
हे बघा
कोकणी जेवण.
कोकणी जेवण.
हे कोकणी गावठी जेवण आहे. अरे वा वा, एक नंबर बघा, वाह बघा एक नंबर आले. आणि इकडे ही भाजी बघा एक नंबर आहे.
आणि
आता भाजीचा स्मेल एकदम येतोय ना मंडळी, एक नंबर झणझणीत बनवले.
एक नंबर. ही आम्ही अं, मुंबई मुंबईमध्ये कुर्मा भाजी बनवतो, पण आम्ही आज अं, गावी आम्ही कुर्मा भाजी बनवली.
अच्छा, ही मुंबईची स्टाईल आपण आता गावामध्ये कन्वर्ट केले.
हा, आणि आचार्य आम्ही गावचे घरगुती.
अरे वा वा वा, मस्त. घरगुतीच, घरगुती गावचेच, तीच फुल धमाल असते मंडळी. आणि गावीकडे ना एकमेकांना सपोर्ट करणं ती खूप मजा असते त्याच्यामध्येच.
लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजवा.
शेअर करा आणि सबस्क्राईब. त्या बघा इकडे आपण ताई आल्यात, सगळेजण एकत्र करून जेवण बनवतात आजच्या पूजेचा. सो फुल टू धमाल येणार आहे मंडळी. आणि इकडे एक अजून फुल टू धमाल होणारच आहे.
पुढे आमच्या अजून धमाल बघा.
इकडे बघा, इकडे पण जोरात तयारी चालू आहे. हे बघा,
लगेच सरकत्या, लगेच सरकत्या.
आणि इकडे प्रसादीचा प्रसाद करतोय ना आपण ताई, प्रसाद करतोय.
हो, प्रसाद.
हे बघा, प्रसादीसाठी आहे ना केळी जी पिकलेली असली पाहिजेत खूप सारी, आणि त्याच्यामुळे ते प्रसादीला टेस्ट वेगळीच येते. आणि हे तुम्ही बघताय आता ह्या ताई परतवतायत, पूर्ण रवा जो आहे पूर्णतः शेकला पाहिजे. म्हणजे ते कशा शेकलं ना तर जी आपली प्रसाद होते ती प्रॉपर हेल्दी असते. सो त्याच्यामुळे ते खूप महत्वाचं आहे परतून घेणं. हे बघा फुल घाई चालू आहे आता. आणि हा इकडे मल्हार आहे, मल्हारने आता मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे, जे आता आपण दाखवलं थोड्या वेळापूर्वी. भाई कुठे क्रिएटिव्हिटी केली होती काय?
हा, प्रयोग चालू होते.
अच्छा, प्रयोग चालू होते.
सो मंडळी, तुम्हाला थोडा वेळ थोड्या वेळाने दाखवतो आपली जी प्रसाद आहे, महाप्रसाद झाली का आपण दाखवूयात कशी होते ती.
प्रसाद झाली की आम्ही तुम्हाला दाखवू.
चला, आज थोडेसे घाई आहे. आता आपले भटजी थोड्याच वेळात लवकर येणार आहेत, सो त्याच्यामुळे आपली घाई चालू आहे सगळ्यांची. हे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघा काय करतात, इकडे बघा. <laughs>
अहो गॅस समजत नाही.
गॅस समजत नाही.
हा, पण लाईक जरूर करा आणि आम्हाला सांगा कसं आमचं आहे ते इकडचं गावचं.
बुलडो. अरे एक एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मंडळी, हे बघा, आपल्या जी सत्यनारायणाची महापूजा आहे त्याचा प्रसाद झालेला आहे ऑलरेडी. हे बघा, आता फक्त आम्ही भटजीची वाट बघतोय. प्रसाद मस्तपैकी छान असा बनवलेला आहे. हे बघा, हा हा हा, एक नंबर.
तुळशीचं पान टाका त्यामध्ये नंतर.
हा,
वर.
गोपाल कृष्ण महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय, गावदेवी माते की जय. मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
हे बघा, पुऱ्यांचा बेत चालू आहे आणि खूप मस्तपैकी धावपळ म्हणजे फास्ट काम चालू आहे. आणि इकडे बघता, इकडे सगळेजण एकत्र संघटित काम चालू आहे बघा. हे बघा, एक नंबर.
हाय करा, हाय करा, हाय करा.
आम्ही सर्व कोकणवासी आहे.
हा, सगळे कोकणवासी.
आम्ही सगळे कोकणवासी.
आणि हा
काकी हात
चाकणकर शब्द
आणि हा कॅनडावरून आलाय, कॅनडावरून आलेला माणूस बघा.
हाय करा.
ऍक्च्युली हा, अरे वरतीकर, सागर वर्तीकर, ह्याचा पण युट्यूब चॅनल आहे. काय नाव आहे तुझं?
सागर शिरकर.
सागर शिरकर. आणि तिकडे बघा, हाय करा वहिनी.
तिथे पण आहे.
हाय, या
आहे का?
हाय, हे बघा, कॉन्ट्रॅक्ट मोठा
आमच्याकडे.
हॅलो.
घेतलाय, <laughs> मोठा कॉन्ट्रॅक्ट घेतला वहिनी. हे बघा, तो बघा कसा पुऱ्या सोडतोय बघा, किती एक्सपर्ट आहे बघा. मला असं वाटतंय फुगलेले आहेत एकदम.
आणि आमच्या सगळ्या पुऱ्या मस्त अशा डमडम फुलतायत.
मी झूम करून दाखवतो तुम्हाला मंडळी.
हा, या बघा,
हे बघा, हो हो हो
आमच्याकडची माणसं फुगत नाही, पण पुऱ्या फुगतात.
फुलतायत.
हो, एक नंबर, एक नंबर. हे बघा पुऱ्या बघा.
दादा ही डायलॉग मारते. स्पेशल ट्रिक आहे आमच्याकडे.
हो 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 हो, एक नंबर.
हे असे महाराज असतात, मग पोरे फसतात.
पुऱ्या सोडणारा माणूस पण एक्सपर्ट आहे भाई.
काय झालं की बोलत लगेच बरोबर बरोबर.
कुठे शिकला होता का पुऱ्या सोडायला?
हा.
हे बघ,
घरी ट्रेनिंग झाली त्याची.
खरी ट्रेनिंग आहे. आणि खूप धमाल मस्ती चालू आहे मंडळी. हे बघा, असा एकजूट असणं गरजेचं आहे. आणि konkanात हेच सगळ्या गोष्टी होत असतात. गणपतीला आल्यावर फुल धमाल चालू आहे. कॅनडावरून आलेला माणूस पण काम करतोय म्हणजे विचार करा किती konkan म्हणजे म्हटल्यावर बघा,
करतोय म्हणजे विचार. एवढ्या लांबून आलोय गणपतीसाठी.
लांबून आलाय तो बघा गणपतीसाठी स्पेशल. हा चेहरा तर दाखव तुझा.
आम- आपली स्पेशल माणसं इथे बसलेत.
आणि मंडळी खास करून माहिती आहे का, तेच आणि माझा एका दिवसाचा जन्म झालाय,
हा, same Y.
Same same day. So चला आता पुढे आपण ब्लॉगला कंटिन्यू करूया. खूप धमाल मस्ती होतेच, अशीच होत राहणार आहे. आणि ही बघा पूर्ण ब्युटी रेडी झालेली आहे.
पण बाहेर पाऊस पडतो म्हणून.
हे बघा, ताई सगळ्या एकत्र येऊन मदत करतायत. हे बघा, आणि जोरदार तयारी चालू आहे पुऱ्यांची. ऑलरेडी जेवणाची तयारी झालेली आहे आणि आता पुऱ्यांची तयारी बघताय. जय देव जय देव पीतांबर परवर वंदना, सरतोंड वक्रा तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव कोटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, त्रिशे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुक्ती कारुण्य सिंधू भवदुःखहारी जवीन शंभो पूर्णतारी. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. गुरु ब्रह्मा तुझे कारणी देह माझा प्रणाम, कृपेशु नको गुणवंतानंता रघुनायका.
मेंढीवर तेल घालते वाकून, सुभाषरावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखून.
अरे वा, झाला. वा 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 वा. आता मेथीच मेथी. हा हा हा
भाजीच भाजी मेथीची, शुभांगी माझी.
क्या बात है सर, क्या बात है सर.
कणकण कुदली मनमन माती, शिंगारले भीती, उभारले खांब, ताग तागाचे, म्हशी वाघाची, बहीण भावाची, पोरगी भावाची, चुगली कुणाची, कोंडुलकरांची, सून कुणाची, सावंतकरांची, उघड्या खिडकी अवघ्या पालखी, संजय भरतारांची.
ही मंडळी गावची पद्धत आहे. हे बघा, ही आहे गावकडची पद्धत, एकत्र बसून जेवणं आणि बुफे सिस्टम नसतं इकडे. एक नंबर ही जी पद्धत आहे ना मंडळी गावाकडची, एक नंबर असते. आणि इकडे आपण एकत्रित येऊन जेवत असतो. आणि बघा, इथे बुफे सिस्टम नाही, आपण ते देतो सगळ्यांना जेवण. हे बघा, आणि एक नंबर फिलिंग असतं, एक नंबर ऑसम फिलिंग असतो. हे बघा, मंडळी, आता आपण पंचपक्वान्न खातोय. अं, दादाची सत्यनारायणची पूजा होते. सो हे बघा, एक नंबर जेवण आहे, एक नंबर टेस्टी आहे. ह्याच्यामध्ये बटाटा वाटाण्याची भाजी आहे आणि इथे तुम्ही डाळ बघताय, पापड, लोणचं आणि हे महत्त्वाची स्वीट आहे. मुंदी बोलतो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही काय बोलता.
खाणारे पण दाखव,
आणि हे सगळे खाणारे <laughs> काय, सॉरी सॉरी.
जेवणारे.
हे बघा, सगळी मंडळी आले, उपस्थिती दाखवले खूप सगळ्या लोकांनी. हे बघा, आणि हीच जी म- परंपरा आहे कोकणातली, ही जी पंगत असते. आणि इकडे आमचे दादा बसलेत. नमस्कार दादा.
नमस्ते.
आणि हे आमचे दादा गावचे आहेत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थिती असते दादांची.
बरोबर.
आणि आता सांगितल्याप्रमाणे कॅनडामधून आलाय सागर शिरकर. बघा, कोकणात गणपती उत्सव असेल तर हे सगळ्यांची गरज असते आणि हाच तो भावक्षण असतो सगळ्यांचा.
कॅनडा.
हे बघा, सगळ्यांची उपस्थिती बघताय तुम्ही. आणि हे जे सगळ्यांची उपस्थिती असली ना, तर मंडळी एकदम फुल धमाल आणि मजा मस्ती येते. आणि ह्याच्यामध्ये जो आनंद असतो, द्विगुणित आनंद होतो. आणि ह्याचीच आपण आयुष्यात जे कमवतो ना, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्याचसाठी करतो आपण. सगळ्या गोष्टी, मेहनत, सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. आणि हा आमचा दादा बघतोय, ह्याच्याकडे सत्यनारायणची पूजा होते. चला, आता व्लॉगला आपण कंटिन्यू करूया. खूप सारा लेक्चर झालाय. धन्यवाद. <laughs>